वाढीव पाणीपट्टी विरोधात शेतकऱ्यांनी रोखला महामार्ग, मुख्यमंत्र्यांना कृष्णाच्या पाण्याची आंघोळ घालण्याचा राजू शेट्टींचा इशारा. राज्य सरकारने शेतीच्या पाणीपट्टीत दहा पटीने दरवाढ केलेली असून कृषी पंपांना जलमापक यंत्र, पाणी मीटर बसवलं जाणार आहे. हे निर्णय तातडीनं मागे न घेतल्यास मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना कृष्णेच्या पाण्याची आंघोळ घालणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी शिरोली तालुका हातकणंगले येथे पुणे बेंगलोर महामार्गावरील आंदोलनादरम्यान दिलेला आहे. महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन यांच्या वतीनं SANGLI, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील वाढीव पाणीपट्टी विरोधात पुणे बेंगलोर महामार्ग रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दरम्यान आंदोलनस्थळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांनी भेट देऊन सरकारने याबाबत सहा जून रोजी बैठकीचे लेखी पत्र दिले. यानंतर रस्ता रोको आंदोलन स्थगित करून सहा जून नंतर पुढील आंदोलनाची दिशा जाहीर करण्याचे ठरलेले आहे. एकीकडे सरकारने शेतकऱ्यांवर अन्याय करणारे तुघलकी निर्णय घेऊ लागले, तर दुसरीकडे शेतीमाल कवडी मोल दराने विकला जात आहे. दसपट वाढीव पाणीपट्टी करणारे सरकार एफ आर पी मध्ये तोडमोड करून तुकड्याने शेतकऱ्यांना ऊस बिले अदा करत आहेत आणि याबाबत सरकार मूग गिळून गप्प बसलेलं आहे. पाणीपट्टी मात्र एक रकमी वसुलीचा तगादा लावलेला आहे. तोट्यातील शेतीमुळे शेतकरी मेटाकुटीस आलेले आहेत आणि त्यामुळे सरकारने या बाबतीत तातडीनं निर्णय घेऊन हे तुघलकी निर्णय मागे घेण्याचा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. तसेच हा निर्णय मागे न घेतल्यास मुख्यमंत्र्यांसह मंत्र्यांना कृष्णाच्या पाण्याने आंघोळ घालण्याचा इशारा तसेच तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे भारत पाटणकर, आमदार सतेज पाटील, आमदार संजय घाटगे, इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील किनीकर यांच्यासह SANGLI, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, पुलाची शिरोली सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.